जय श्री बाळशिरस विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उत्तमरावजी जानकर यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय विजयदादा मोहिते पाटील माजी आमदार लक्ष्मणरावजी टोबळे माजी आमदार आरजे रुपनावर अर्जुन सिंगजी मोहिते पाटील बाबा राजे देशमुख जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रवी पाटील नामदेवजी वाघमारे मामबी पाटील मारुतीराजे देशमुख मामासाहेब पांढरे माणिक बापू बागमोडे रामदासजी देशमुख लक्ष्मणजी पवार राहुलजी बागमोडे अनितादाई लाडगे अतुलजी पाटील जिल्हा संघटक सचिव निजामजी काजी अमोदजी याच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर पत्रकार बांधवा आपण सगळ्यांच्या आज ज्या आपम्म काम केलेलं आहे त्यामुळेच मी आवर्जून म्हणलं की पाच मिनटं का होईना पण आधी तुम्ही बोला आणि आल्यानंतर मला जानकर साहेबांनी विचारलं का आत्ताची किती सभा आहे तर त्यांना सांगितलं शिवसेना सभा झाल्या अर्ज भरायच्या वेळेच्या दहा ते बारा सभा झाल्या पाच तारखेपासून सभा सुरू झाल्या आता मोजणच सोडून दिले आता फक्त ध्यास एकच आहे शरद चंद्रजी पवार साहेबांचा सा विचार हा मना मनापर्यंत घरा घरापर्यंत पोहोचवायचा आणि महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात राहायचा हाच एक घ्यास घेऊन पुढे चालला आणि सर्वांनी तुम्हाला माळशिरज तालुक्याच नात्या पुत्याच्या नगरीतल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन कारण लोकसभा निवडणुकीला तुम्ही जो काही निकाल घेतला लोकसभा निवडणुकीला निकाल घेत असताना तुम्ही खासदार म्हणून फक्त धैर्यशीर भैयाना पाठवलं नाही तुम्ही ठाण्या वाघ पाठवला संसदेत आणि तुम्ही आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा साँगा हा विचार उचलून काढला कारण या लोकसभा निवडणुकीच्या वेळी जी परिस्थिती होती ही परिस्थिती अशी होती की पक्ष गेला चिन्ह गेलं जेव्हा सुप्रिया ताई मी साहेब आम्ही चर्चा करायचो तेव्हा असं वाटायचं कोणतं चिन्ह येणार माहीत नव्हतं लढायचं का नाही ते कळत नव्हतं आणि त्यावेळी पवार साहेबांनी सांगितलं महाराष्ट्राची संस्कृती आहे महाराष्ट्र शस्त्र टाकून पळत नाही महाराष्ट्र हा लढतो आणि जेव्हा पवार साहेबांनी लढण्याचा सा विचार घेतला तेव्हा भारतीय जनता पक्षाचे भले भले नेते म्हणत होते कोण लढणार पवारसाहेबांबरोबर कोण उभा राहणार पवार साहेबांबरोबर आणि तेव्हा सोलापूर जिल्ह्याचा ठाण्या वाघ हा पवार साहेबांबरोबर उभा राहिला विजयदा निर्णय घेतला आणि बघता बघता जिल्ह्याचं वातावरण पाडायचं आज दोन खासदार देत असताना सोलापूर जिल्ह्यात आता विधानसभेकडे लक्ष लागलं आणि लोकसभेने लय मोठा योग्य दिलाय महाशिरस्करांना वेगळं सांगण्याची गरज नाही महाशिरस तालुक्याचं कस महाशिरस तालुक्याचं कस आता हे तुमचं फिक्स असेल आणि योगायोग बघा लोकसभेला काय झालं सध्या भाजप आणि राम यांचं गणित का तुळजा अयोध्ये श्रीराम भाजपचा पराभव रामटेकला राम भाजपचा पराभव नाशिकला काळाराम भाजपचा पराभव माळशिरस मध्ये राम भाजपचा आणि त्यामुळं आता माळशिरसकरांनी ठरवलंय बीडचं पार पार्सन परत पाठवायचे कारण ज्या भारतीय जनता पक्षाने एक उमेदवारी दिली दोन हजार एकोणीस ला तुम्ही सगळ्यांनी एक निकाल दिला विजयदादांनी खांद्यावर उचलून घेतलं आणि लहान लेकराला खांद्यावर उचलून घेतल्यानंतर त्याला जग मोठ जगाला ते लेकरू मोठ दिसतंय पण ज्या दिवशी लेकरू खांदा विसरते तेव्हा खांद्यावर उतरायचं काम बी आपणच करायचं असतंय हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आणि त्यामुळं आज महाराष्ट्राची जी परिस्थिती म्हणजे इथल्या बाळशिरसच्या आमदारांचं एक विधान मी ऐकलं इथले आमदार म्हणत होते की सत्तर वर्षात नेमकं झालं काय आणि सत्तर वर्षात नेमकं झालं काय असं जर कोणी विचारत असेल तर त्यांना आवर्जून नम्रपणे सांगावं लागलं सत्तर वर्षात इथल्या महाराणाचं महाराणावर पाणी आलं पाण्यावर उसाच्या केळीच्या बागा उभ्या राहिल्या एक दोन तीन नये पाच पाच कारखाने उभे राहिले आणि तरी जर तुम्हाला वाटत असेल झालं काय तर हा एक चूक झाली गेल्या वेळात तुम्हाला निवडून आणलं एवढीच एक चूक झाली आणि आता ती दुरुस्त केली पाहिजे पण या भारतीय जनता पक्षाची गंमत बघा म्हणजे कुठेतरी मी विधान ऐकलं होतं की सामान्य कुटुंबातला वस्तूड कामगाराचा मुलगा होते ऐकलं ना आएकला जर अशा पद्धतीच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाची जाणकार साहेब पंचवीस कोटी रुपयाच घर होत असत प्रगती विषयी आपलं काहीच म्हणणं नाही पण हे घर होत असताना जेव्हा माळशिरस तालुक्याला जी कधी सवय नव्हती ती टक्केवारीची जर सवय लागत असेल तर मग आता हा टक्का घसरवून पार्सल परत पाठवायची वेळ आली ही काळ्या दगडावरची वेळ yeah! कधी निवडणूक महाराष्ट्राची केवळ आमदार निवडून द्यायची नाही केवळ विधानसभेची निवडणूक नाही ही महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे आज महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली आज जर महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकाची काय परिस्थिती आहे सर्वसामान्य शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे माता भगिनीची काय परिस्थिती आहे हे बार काही पाहणं गरजेचं म्हणजे दोन अडीच वर्षांपूर्वी ज्या पद्धतीने पक्ष फोडण्यात आले चिन्ह पळवण्यात आले नेते पळवण्यात आले अह तो फक्त ऐकलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो आमदार मंत्री सुद्धा विकत घेता येतात हे फक्त भारतीय जनता पक्षाने दाखवलं आणि मला आम्हाला कळलं पन्नास खोके आलं कानावर आपल्या आणि ही राजकारणाची नासाडी जर कोणी केली असेल ही राजकारणाला नासवण्याचं काम कोणी केलं असेल तर आतापर्यंत ऐकलं होतं आपल्या हो आडीमध्ये एक आंबा नासका निघाला तर आपण आडी फेकून देत नाही नास्का आंबा आधी बाजूला काढतो आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण नाचवणारा एक पक्ष आहे आता हा पक्ष बाजूला काढला पाहिजे ही महत्वाची गोष्ट कारण महागाईचा उच्चार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आत्ताच दिवाळी झाली ही हो दिवाळी होत असताना मोटरसायकल घ्यायला जर तुम्ही गेला असाल पाडव्याच्या दिवशी कोणी म्हटलं असं नवीन मोटरसायकल घेतो तर मोटरसायकलवर जीएसटी म्हणजे लाखाची मोटरसायकल घ्यायची तर अठ्ठावीस हजार रुपये हे जीएसटी भरावे लागतात पन्नास हजाराची मोटरसायकल घ्यायची तर सोळा हजार भरावे लागतात आणि ते श्रीमंताला हेलिकॉप्टर घ्यायचं झालं तर फक्त पाच टक्के जीएसटी आमच्या माता भगिनीनं सगळे दाजी बसले इथं दाजी जेव्हा लाडक्या बहिणीला म्हणले असतील करंजा कर बहिणी सांगितलं सर खोबर गेलं एकशे चाळीस दोनशे ऐंशी आणि तळायचं कशा तेराचा वाढलाय वा तीनशे पाचशे दहाजींना किराणाचा भाव माहिती आमची बहीण बहिणी शिकवण आणि हा जो सगळा महागाईचा भस्मासूर वाढत गेला हा भस्मासूर वाढत असताना युवकांची काय परिस्थिती परवा भारतीय जनता पक्षाने त्यांचा जाहीरनामा जो जाहीर केला माणूस काय निवडला बघा जाहीरनामा जाहीर करायला माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शाह आणि जेव्हा त्यांनी जाहीरनामा जाहीर केला तसं सर्वसामान्य माणसाला कळलं त्याने जोच बाबा होता ना दोन हजार चौदा ला सांगितलं होतं अकाउंट मध्ये पंधरा लाख येतील आणि निवडणूक झाल्यावर म्हटला होतो चुनावी चुनला था <San -git -la> ज्यांनी चुनावी सांगितलं त्याच आम्ही यांनी जाहीरनामा जाहीर केला त्यात सांगितलं पंचवीस लाख ,00 रोजगार होणार भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जरूर विचारा महाराष्ट्राच्या युवकांच्या नशिबातून वेदांता फॉस्कॉन टाटा एअरब्रग पार साडेपाच लाख कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रातून काढून गेली पाच ते सहा लाख तरुणांच्या नशिबातला रोजगार काढून घेतला त्याच्या मोबदल्यात नेमकं दिलं काय म्हणजे इथे बाजूला अरण्य संत सावता महाराजांची संजीव समाधी आहे संत सावता महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी संत सावता महाराजांनी सांगितलं कांदा मुळा भाजी अवघी मिठाई भाजी यातला जो कांदा फक्त हा जर विषय घेतला तर हा कांदा उत्पादक शेतकरी आमच्या भागात कांदा जास्त आहे कांदा उत्पादक शेतकरी लोकसभेच्या वेळी आपण बघत होतो कांदाला जेव्हा भाव चढला तेव्हा याच भारतीय जनता पक्षाने निर्यात बंदी केली पाकिस्तानच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि जवळपास पस्तीस चाळीस रुपयाला गेलेला कांदा आम्हाला आठ आणि दहा रुपयांनी मातीमोल भावाने विकावा लागला कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती काढली जेव्हा कापसाला भाव चढले तेव्हा ऑस्ट्रेलियावरून कापसाच्या गाठी आयात केल्या जेव्हा टोमॅटोला भाव चढले तेव्हा नेपाळवरून साडे सतरा हजार टन टोमॅटो आयात केला पुन्हा शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आणि आज सोयाबीनची परिस्थिती बघितली तर दोन हजार चौदा मध्ये हेच भारतीय जनता पक्षावाले गळ्यात टाळ घालून सांगत होते सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे किती आठवत आहे का हेच एक सांगत होते सात हजार भाव दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत पेट्रोल दुपटीने वाढलं डिझेल दुपटीनी वाढलं खताच्या किमती खिपटीने वाढल्या सोयाबीनचा आजचा खर्च येतोय सहा हजार रुपये आणि भाव किती मिळतोय अडतीसशे रुपये रुपये किती रुपये आणि अडतीसशे रुपये भाव जर मिळत असेल आणि सहा हजार रुपये खर्च असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं हा प्रश्न येतो आणि हा भारतीय जनता पक्ष जेव्हा सांगतो शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार तेव्हा भारतीय जनता पक्षांना हा प्रश्न विचारा तुम्ही चिन्ह पळवली पक्ष फोडले नेते विकत घेतले सरकार आणलं पण तुमच्या सरकारच्या काळात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात दिवसाला आठ दर महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जाते आहे दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी मांडली जाते आठ शेतकरी दिवसाला आत्महत्या करतात आणि म्हणून या महायुतीच्या पाय पायउधार करण्याची वेळ आलेली इथे तुम्हाला घराचा किस्सा सांगितला इथे जेव्हा विकास निधीची गप्पा मारल्या जातात आजकाल महायुतीचेच कार्यकर्ते माग बघून लागली कॅल्क्युलेटर काढतात दहा टक्के का पंधरा टक्के आणि त्याच्यावरून हे इमले उभे राहत असताना सर्वसामान्य महाराष्ट्राचं सर्वसामान्य मराठी माणसाचं हित हे पायदळी तुडवलं जात आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा पक्ष बोलला हाताच्या फोडाप्रमाणे जे नेत्यांना जपलं होतं वाढवलं होतं ते नेते सोडून गेले आणि त्यांच्या जीवावर भारतीय जनता पक्षाचे नेते हे वाढ बघत होते की आता आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब गुडगे टेकतील आता महाराष्ट्र गुडगे टेकेल आता महाराष्ट्र शरण जाईल पण ही परिस्थिती होती किदानासारखे नेते बघत होते पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला तो म्हटला मी झुकणार नाही वाकणार नाही मी लढणार लढणार आणि लढून जिंकणार त्याचं नाव आदरणीय शरद चंद्रजी पवार आणि म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत हे केवळ उत्तमराव जानकरांना मत नाही हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत हे मान्य उद्धवसाहेब ठाकरेंना मत आहे हे मान्य राहुलजी गांधींना मत आहे आणि ही तुतारी स्वाभिमानाची आहे तुतारी महाराष्ट्र धर्माची आहे ही तुतारी अभिमानाची आहे उत्तमरावांच्या विषयी वेगळं सांगायची आवश्यकता नाही सातत्याने गेली वीस पंचवीस वर्ष तुमच्यामध्ये असलेला माणूस म्हणजे जे उत्तम असतं त्याला आपण काय म्हणतो एक नंबर जे काम उत्तम असतं त्याला एक नंबर म्हणतो त्यामुळं माणसाचं नाव एक नंबर माणसाचं काम एक नंबर, नंबर आणि एक नंबर समोरच उत्तमराव जानकरांच्या नावासमोरच तुकारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटण दाबून महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि त्यावेळी माळशिरस तालुक्याचा आमदार हा महाविकास आघाडीचा उत्तमराव रावसान असणार याची आपण प्रत्येकाने खातर जमा घ्या कारण समोर परिस्थिती वेगळी आहे वेगवेगळे बॅनर लावले जातात मुंबई पुण्यात बॅनर लागले पटेंगे तो कटेंगे मान्य ये पंतप्रधान येऊन सांगतात एक हे तो सेफ आहे आता मला चिठ्ठी आली चार दिवसापूर्वी बेळापूर या ठिकाणी भर सभेत चेतावणी ठोर कोणीतरी वक्तव्य काय होत नाही पोलरायझेशन केल्याशिवाय काय फरक पडणार नाही पराभव हा समोर दिसायला लागलाय आणि पटेंगे तो कटेंगे सांगणाऱ्यांना हे सांगण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही पटेंगे तो कटेंगे म्हणतात ते गंगा यमुनेच्या खुसभुशीत माती तो उगवत असेल हे बीज हा सह्याद्रीचा काळा पत्थर आहे इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन बारा बलुतीदार सोळा अलुप्तीदारांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आहे मी तर पटेंगे तो पटे नाही हेच चालणार आणि म्हणूनच तुतारी वाजवणारा माणसा समोरच बटन दाबून उत्तमराव जानकरांना प्रचंड मताधिक्याने विजय करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय श्रीराव